हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 1 ऑक्टोबर 2025च्या चालू घडामोडी वन स्वरूपामध्ये. चला तर मग बघूयात आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची दिल्लीचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राजीव वर्मा. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICC आणि 2025च्या महिला क्रिकेट विश्वचषकादरम्यान समान संधी आणि बाल हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी मुलांना वचन मोहीम कोणी सुरू केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे युनिसेफ. पुढचा प्रश्न आहे, नुकतीच निवृत्तीची घोषणा करणारा क्रिस वोक्स कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे क्रिकेट. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्यासाठी प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कारांसाठी कोणाचे नामांकन झाले आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दिलजीत दोसांझ. पुढचा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे उद्घाटन कुठे झाले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, जैव विविधतेच्या सर्वेक्षणात अर्लम आणि कोटियूर वन्यजीव अभयारण्यात बेडडोमच्या मांजरीच्या कातडीची म्हणजे रिस्टेला बेडडोमी उपस्थिती प्रथमच नोंदवली गेली, हे कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे केरळ. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने 30 सप्टेंबर 2025 रोजी आपला 59वा स्वातंत्र्य दिन साजरा केला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बोत्सवाना. पुढील प्रश्न आहे, अलीकडेच भारताने कोणत्या देशासोबत पहिला क्रॉस बॉर्डर रेल्वे लिंक स्थापित करण्यासाठी करार केला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भूतान. पुढील प्रश्न आहे, 2 ऑक्टोबर 2025 रोजी महात्मा गांधीची कोणती जयंती साजरी केली जाईल? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 156वी. पुढील प्रश्न आहे, भारत 2026मध्ये कोणत्या शहरात पहिला सी फूड काँग्रेस आयोजित करेल? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे चेन्नई. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण कोरियामध्ये झालेल्या पॅरालिम्पिक तिरंदाजी जागतिक स्पर्धेत भारताने किती पदके जिंकली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 7. पुढील प्रश्न आहे, कोल्ड डेझर्ट बायोस्फिअर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे, ज्याचा समावेश सप्टेंबर 2025मध्ये युनेस्कोच्या जागतिक बायोस्फिअर रिझर्व्ह नेटवर्कमध्ये करण्यात आला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे हिमाचल प्रदेश. आणि आजचा शेवटचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1 ऑक्टोबर. ही होती 1 ऑक्टोबर 2025 रोजीच्या चालू घडामोडी पहिल्या स्वरूपामध्ये. धन्यवाद.